मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साहित्यिक व त्यांची टोपण नावे बघणार आहोत, जे की परीक्षेमध्ये वारंवार विचारली जात आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव काय आहे? तर कुसुमाग्रज आहे. आत्माराम रावजी देशपांडे यांचे टोपण नाव काय आहे? तर अनिल आहे. चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचे टोपण नाव काय आहे? तर अर्थी प्रभू आहे. प्रल्हाद केशव अत्रे यांचे टोपण नाव काय आहे? तर केशव कुमार आहे. कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव काय आहे? तर केशवसूत आहे. वामन विठ्ठल शेष यांचे टोपण नाव काय आहे? तर वामन पंडित आहे. गोपाळ नरहर नातू यांचे टोपण नाव काय आहे? तर मनमोहन आहे. धो. We. Deshpande यांचे टोपण नाव काय आहे? तर दादूमिया आहे. प्रवीण टोकेकर यांचे टोपण नाव काय आहे? तर ब्रिटिश नंदी हे आहे. शंकर काशीनाथ गर्गे यांचे टोपण नाव काय आहे? तर दिवाकर आहे. सुनंदा कुलकर्णी यांचे टोपण नाव काय आहे? तर सानिया आहे. संजीवनी रामचंद्र मराठे यांचे टोपण नाव काय आहे? तर संजीवनी आहे. जयवंत दळवी यांचे टोपण नाव काय आहे? तर ठणठणपाळ हे आहे. चंद्रकांत सखाराम चव्हाण यांचे टोपण नाव काय आहे? तर बाबूराव अर्नाळकर हे आहे. धोंडू वासुदेव गर्दे यांचे टोपण नाव काय आहे? तर काव्यविहारी हे आहे. माधव केशव काटदरे यांचे टोपण नाव काय आहे? तर माधव आहे. नरहर सदाशिव जोशी यांचे टोपण नाव काय आहे? तर विष्णुदास आहे. प्रभाकर नारायण पाध्य यांचे टोपण नाव काय आहे? तर भाऊ पाध्ये आहे. प्रभाकर जनार्दन दत्तार यांचे टोपण नाव काय आहे? तर शाहीर प्रभाकर आहे. श्रीधर कृष्ण कुलकर्णी यांचे टोपण नाव काय आहे? तर पट्टे बापूराव आहे. दया पवार यांचे टोपण नाव काय आहे? तर जागले आहे. दिनकर दत्तात्रय भोसले यांचे टोपण नाव काय आहे? तर चारुता सागर आहे.
द्वारकानाथ माधव पितळे यांचे टोपण नाव काय आहे? तर नाथ माधव आहे. मालतीबाई विश्राम बेडेकर यांचे टोपण नाव काय आहे? तर विभावरी शिरूरकर हे आहे. हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांचे टोपण नाव काय आहे? तर कुंजविहारी हे आहे. विनायक जनार्दन करंदीकर यांचे टोपण नाव काय आहे? तर विनायक आहे. विठ्ठल अनंत पिंपळगावकर यांचे टोपण नाव काय आहे? तर कावडी बाबा हे आहे. नारायण गजानन आठवले यांचे टोपण नाव काय आहे? तर अनिरुद्ध पुनर्वसू हे आहे. दत्तात्रय अनंत आपटे यांचे टोपण नाव काय आहे? तर अनंत तनय हे आहे. अनंत भवानी बाबा घोलप यांचे टोपण नाव काय आहे? तर अनंत फंदी हे आहे. बळवंत मोरेश्वर पुरंदरे यांचे टोपण नाव काय आहे? तर बाबासाहेब पुरंदरे हे आहे. लता मंगेशकर यांचे टोपण नाव काय आहे? तर आनंदघन हे आहे. विष्णू भिकाजी गोखले यांचे टोपण नाव काय आहे? तर विष्णुबुवा ब्रह्मचारी हे आहे. गणेश वासुदेव जोशी यांचे टोपण नाव काय आहे? तर सार्वजनिक काका हे आहे. मुरलीधर देवीदास आमटे यांचे टोपण नाव काय आहे? तर बाबा आमटे हे आहे. विनायक नरहर नातू यांचे टोपण नाव काय आहे? तर विनोबा आहे. लक्ष्मण शास्त्री बालाजी जोशी यांचे टोपण नाव काय आहे? तर तर्कतीर्थ हे यांचे टोपण नाव आहे. धोंडीराम गोविंद फाळके यांचे टोपण नाव काय आहे? तर दादासाहेब फाळके हे आहे. केशव सीताराम ठाकरे यांचे टोपण नाव काय आहे? तर प्रबोधनकार हे आहे. व्यंकटेश भगवान खेडगीकर यांचे टोपण नाव काय आहे? तर स्वामी रामानंद तीर्थ हे यांचे टोपण नाव आहे. माणिक बंडोजी इंगळे यांचे टोपण नाव काय आहे? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे यांचे टोपण नाव आहे. किशोर भानुदास कदम यांचे टोपण नाव काय आहे? तर सौमित्र हे यांचे टोपण नाव आहे. शंकर काशीनाथ गर्गे यांचे टोपण नाव काय आहे? तर दिवाकर आहे. दत्तात्रय कोडो घाटे यांचे टोपण नाव काय आहे? तर दत्त आहे. यशवंत दिनकर पेंढारकर यांचे टोपण नाव काय आहे? तर यशवंत आहे. काशीनाथ हरी मोडक यांचे टोपण नाव काय आहे? तर माधवानुज हे आहे.
दिनकर गंगाधर केळकर यांचे टोपण नाव काय आहे? तर अज्ञातवासी हे आहे. शंकर केशव कानेटकर यांचे टोपण नाव काय आहे? तर गिरीश आहे. गोविंद विनायक करंदीकर यांचे टोपण नाव काय आहे? तर विंदा आहे. पांडुरंग सदाशिव साने यांचे टोपण नाव काय आहे? तर साने गुरुजी आहे. ग. दी. माडगुळकर यांचे टोपण नाव काय आहे? तर गदिमा आहे. मोरोपंत रामचंद्र पडारकर यांचे टोपण नाव काय आहे? तर मोरोपंत आहे. बहिणाबाई नथुजी चौधरी यांचे टोपण नाव काय आहे? तर बहिणाबाई आहे. ना. धो. महानोर यांचे टोपण नाव काय आहे? तर रानकवी आहे. भगवान रघुनाथ कुलकर्णी यांचे टोपण नाव काय आहे? तर बी. रघुनाथ आहे. डेबूजी झिंगराजी जानोरकर यांचे टोपण नाव काय आहे? तर गाडगेबाबा आहे. डॉक्टर काशीनाथ हरी मोडक यांचे टोपण नाव काय आहे? तर माधवानुज आहे. भगवान रघुनाथ कुलकर्णी यांचे टोपण नाव काय आहे? तर बी. रघुनाथ आहे. नारायण मुरलीधर गुप्ते यांचे टोपण नाव काय आहे? तर कवी बी आहे. माधव त्र्यंबक पटवर्धन यांचे टोपण नाव काय आहे? तर माधव जुलियन आहे. माणिक सीताराम गोडघाटे यांचे टोपण नाव काय आहे? तर कवी ग्रेस आहे. गणेश गडकरी यांचे टोपण नाव काय आहे? तर गोविंदाग्रज आहे. ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी यांचे टोपण नाव काय आहे? तर संत ज्ञानेश्वर. एकनाथ सूर्यनारायण कुलकर्णी यांचे टोपण नाव काय आहे? तर संत एकनाथ आहे. नामदेव दामाजी रेळेकर यांचे टोपण नाव काय आहे? तर संत नामदेव आहे. दासोपंत दिगंबर देशपांडे यांचे टोपण नाव काय आहे? तर दासोपंत आहे. कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव काय आहे? तर केशवसुत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.